हिंदी सक्ती आणि त्रिभाषा सूत्र लागू करण्याचे दोन शासकीय आदेश रद्द करण्याच्या महायुती सरकारच्या निर्णयावर जल्लोष करण्यासाठी शिवसेना ठाकरे आणि मनसेच्या वतीने 5 जुलै रोजी विजय सभेचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे 2 दशकानंतर ठाकरे बंधू एकाच मंचावर एकत्र दिसले आणि त्यावेळेस ठाकरे बंधू नक्कीच एकत्र येणार अशी चर्चाही सुरू झाली होती. पण राज ठाकरे यांच्या वक्तव्यावरून ठाकरे बंधू एकत्र येतील असं वाटत नव्हतं. पण आता उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे प्रमुख राज ठाकरे मातोश्रीवर आले. त्यांनी मोठ्या भावाला शुभेच्छाही दिल्या. मुंबईतील या घडामोडींना राज्याचे राजकारण ढवळून निघाले. पण त्यात राज ठाकरे यांनी अजून एक बॉम्ब टाकला. राज ठाकरे यांनी त्यांच्या एक्स हँडलवरून ट्विट केले. त्या ट्विटने राजकारणात मोठा धमाका उडवून दिला. एकाच वाक्याने राजकारणात नवीन आयाम तयार झाले आहेत. तर भाजप आणि शिंदे सेनेला पण त्यातून मोठा इशारा दिल्याचा दावा राजकीय विश्लेषक करत आहेत. उद्धव ठाकरे यांचा 65वा वाढदिवस. गेल्या 20 वर्षापासून या वाढदिवसाला राज ठाकरे यांची अनुपस्थिती सर्वांनाच बोचत होती. पण दोन्ही ठाकरेंच्या दिशा आणि राजकीय समीकरण वेगळी होती. पण या 5 जुलैपासून दोन्ही ठाकरेंच्या दिशा जुळाल्यात. विचारातील तफावत कमी झाली आणि नवीन अजेंडासह दोन्ही पक्षांची एकाच रस्त्यावरून वाटचाल होत असल्याचं समोर येते. 6 वर्षांपूर्वी जानेवारी 2019 मध्ये राज ठाकरे हे मातोश्रीवर गेले होते. मुलगा अमित ठाकरे यांची लग्नपत्रिका देण्यासाठी त्यांनी त्यावेळी भेट घेतली होती. तर आता उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दोन्ही ठाकरे पुन्हा एकत्र आले. या गाठीभेटीतून दोन्ही ठाकरेंनी महायुतीला थेट संदेश दिल्याचे मानले जाते. राज ठाकरे यांनी एक पाऊल पुढे टाकत मोठ्या भावाच्या वाढदिवसानिमित्त मातोश्रीजवळ केले. त्यानंतर दोन्ही ठाकरेंमध्ये 20 मिनिटं चर्चा झाली. निरोप घेण्यापूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या तसबिरीसमोर एकत्र येत फोटो घेतला. यातून त्यांनी महायुतीला जो संदेश द्यायचा होता तो बरोबर पोहोचवला. पण राज ठाकरे यांच्या एका ट्विटने हा संदेश स्पष्टपणे समोर आला. राज ठाकरे यांनी त्यांच्या एक्स हँडलवरून एक ट्विट केले. त्यात उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांचा फोटो त्यांनी शेअर केला. त्यात ते म्हणाले, माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मातोश्री या माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या, असं ट्विट राज ठाकरे यांनी केले. त्यांच्या या ट्विटमधून त्यांनी योग्य तो संदेश दिल्याचं बोललं जाते. विशेषतः भाजप आणि शिंदे सेनेला हा स्पष्ट इशारा मानला जातोय. तर मनसे शिवसेना युतीची वाटचाल आश्वासक वळणावर आल्याचं मानलं जातंय. पण तुम्हाला काय वाटतं, शिवसेना आणि मनसे एकत्र येतील? महापालिका निवडणुकीच्या आधी यांचं एकत्र येणं गरजेचं आहे की नाही? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.